बंद करा, बंद करा. वाल्मिकी वेंडर समाज एकजुटीचा.
वाल्मिकी समाज तसंच सफाई कर्मचारी यांच्या समस्यांबाबत दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय वाल्मिकी नवयुवक संघाच्या वतीनं नाशिक रोड महसूल विभागीय कार्यालयावर भव्य मोर्चा काढून विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की वाल्मिकी समाज हा वंश परंपरागत सफाई कार्य करीत आलाय, परंतु आता ह्या कामामध्ये ठेकेदारी पद्धत सुरू केल्यानं या समाजावर उपासमारीची वेळ आली. मनपा, नगर परिषद, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा रुग्णालय, साखर कारखाना, महामंडळे, कारागृह तसंच शासकीय निमशासकीय सर्व संस्थांमध्ये ठेकेदारी पद्धत बंद करून सफाई कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात यावीत. जात प्रमाणपत्र तसंच जात पडताळणीसाठी एकोणावीसशे पन्नास सालच्या रहिवासी पुराव्याची अट शिथिल करावी. वारसा हक्क नोकरीकरता जात पडताळणीची अट त्वरित रद्द करावी यासह विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं.
वाल्मिकी समाज वेंडर समाज एकजुटीचा. वाल्मिकी समाज वेंडर समाज एकजुटीचा.
विषय बोलणार आहे. महानगरपालिकेत आजपर्यंत जेवढे कामे ठेकेदार पद्धतीने चालू आहे, पहिले सातशे लोक घेतले, ते कुठे माहिती नाही, नगरसेवक इथे आहे, त्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीचा, ते गायब. सुलभ शौचालय तुम्हाला अनुभव आहे, ठीक आहे. दुसरं पेस्ट कंट्रोल, धूर फवारणी, जेवढे ठेकेदारी पद्धतीने काम चालू आहे, धूर फवारणी तुम्हाला कोणाला दिसले असेल तर मला सांगा, इकडे फु फवारणी मारली. अजून एक आहे स्वनिर्जीवीकरण. आता कोणाचं झालं कुत्र्याचं, त्याचं झाला का नाही झाला माहिती नाही, पण पैसे ठेकेदार घेतो.
ते कुठे त्यांच्याच घरी दिसतो.
हा, आता काल एक नवीनच आलं प्रतापजी, मांजरांचे निर्जीवीकरण करायचे म्हणे, सोळाशे पन्नास रुपये एका मांजरीचे निर्जीवीकरणाचे महापालिका देणार आहे, असं एक ठेका परत आणता येते. म्हणजे पैसे खायचे अधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांना पहिले ठेकेदारामार्फत घेतले का महापालिकेला फायदा होईल, त्यांना पगार जास्त, दहा सफाई कर्मचाऱ्यांचे एकच अधिकारी पगार घेतो, त्यांना ठेकेदारी द्या, मग त्यांना समजेल ठेकेदारीने काय नफा आणि काय नुकसान होत असतं. दुसरं, ह्या आजच्या मोर्चाच्या मागण्या जे आम्ही दिले ते जर मान्य झाले नाही, पुढचे मोर्चा जेवढे आमचे लोकप्रतिनिधी आहेत प्रत्येकाच्या घरावर मेला फळक आंदोलन आम्ही करणार आहोत. जो पक्ष किंवा पदा लोकप्रतिनिधी ठेकेदारीचं समर्थन करेल त्याच्या विरोधात त्याच्या घरावर आम्ही मोर्चा काढणार आहोत. आमच्या पुढच्या पाऊल आहे.
नागरिक आहेत, मग त्यावेळेस आम्ही इथेच होतो जेव्हा भारताची निर्मिती झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये. म्हणून आम- आमच्याकडे महसुली प- पुरावा मागणं एक बेकायदेशीर आहे. मी स्पष्ट साहेबांना सांगितलेलं आहे की भ्र- जोराने भ्रष्टाचार भ्रष्टाचार चालू आहे. हो, दीड दीड दोन दोन लाख रुपये मागतात हे हे- जात पडण्याचे अधिकारी. आणि हे समाज गरीब समाज हे घाबरला जातो, नोकरी जाईल, हे जाईल म्हणून कुठं तरी व्याजाने येते आणि हे पैशाचे बंदोबस्त करतात.
म्हणून माझं असं म्हणणं आहे, मी आपल्या पत्र पत्रकारांच्या माध्यमातून माननीय जे आपले राज्याचे समाज कल्याण मंत्री आहे माननीय संजय शिरसाट साहेब, मी आपल्याला हात जोडून निवेदन करेल की आपले असे जे डिपार्टमेंट आहे जे नाशिकमध्ये जे जात पडताळणीवर काम करतात त्यांना स्पष्ट निर्देश दिले पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्रीचे निर्देश आहे, एक आपले लवित रोहित लवेरींनी आज साहेबांना दाखवलं एकोणीसशे पन्नास बद्दल परिपत्रक काढलं गेलंय की हे मान्य करायचं नाही, तरी सुद्धा हे इकडचे अधिकारी मान्य करत नाही. म्हणून माननीय शिरसाट साहेबांना मी निवेदन करतो की आपण इथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही असे निर्देश द्या की जात पडताळणी करताना ज्याच्याकडे बापाचा दाखला असेल, ज्याच्याकडे बापाची जात जात पडताळणी झाली असेल, भावाची जात पडताळणी झाली असेल, अशा लोकांना अडवणूक करू नका. भ्रष्ट मार्गातून या समाजाला त्रास म्हणजे त्रास त्रास देऊ नका. आमच्याकडे पैसे नाही आहे, आम्ही काय पंचवीस हजार तीस हजारची नोकरीवर काम करणारे लोक आहेत. म्हणून माझी विनंती आहे आणि मी खरं धन्यवाद दिले तिघां नेत्यांना की आपण हे मोर्चा इथे काढला आणि आज हे निवेदन दिलंय आणि त्याला आपले माननीय विभागीय आयुक्त हे सकारात्मक त्यांनी त्याला उत्तरही दिलेलं आहे.
या मोर्चाचं आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष महेश कुमार ढकोलिया, भारतीय वाल्मिक समाज प्रांताध्यक्ष सुरेश दलोड, राष्ट्रीय सचिव प्रदीप बेहनवाल, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र मेहरोलिया, माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, संजय कल्याणी, महानगर प्रमुख राहुल चटोले, कार्याध्यक्ष रॉनी लव्हेरी, तुषार ढकोलिया, चेतन चटोले, लखन बहनवाल आदींसह महिला पुरुष समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.